बघा, आज आपल्याला जोड शब्द शिकायचे. काय शिकायचे? जोड शब्द. मग जोड शब्द आपल्याला शिकायचे, मग त्याच्या अगोदर आपल्याला काय शिकावं लागेल? जोडाक्षर. काय शिकावं लागेल? जोड अक्षरे. मग जोड अक्षर आपल्याला शिकायचंय तर इथं फळ्यावरती दिलंय बघा, इकडे इकडे बघा, जोड अक्षर कोणती ओळखू येतात का तुम्हाला? बघा फळ्यावरती आहे का? काय म्हणताय बघा, दोन किंवा त्यापेक्षा अधिक अक्षरापासून तयार होणारं अक्षर म्हणजेच काय? जोडाक्षर. काय? जोडाक्षर. बघा, जोडाक्षर कसं तयार झालं बघा, हे क आहे. काय आहे? क. क कसं आहे? अर्ध आहे. कसं आहे? अर्ध आहे. अधिक य. य कसं आहे? य कसं आहे? पूर्ण आहे. कसं आहे? पूर्ण आहे. मग यला क जोडायचं का क ला य जोडायचं? चूक. यला क जोडायचं. यला पूर्ण कोणतं आहे? य. पूर्ण कोणतं आहे? मग यला काय करायचं? क जोडायचं. यला काय करायचं? क जोडायचं. बघा इथं जोडलंय बघा, क अर्ध अधिक य म्हणजे काय झालं हे? के. आता कसं उच्चारायचं अक्षर बघा, जे अर्धाक्षर आहे त्या अगोदर उच्चारायचं. कोणतं अक्षर? जे अर्ध अक्षर आहे ते काय करायचं? अगोदर उच्चारायचं. मग अगोदर काय उच्चारायचं? क अर्ध आहे का नाही? मग क चा उच्चार हा अर्धाच करायचा, क चा उच्चार पूर्ण करायचा नाही. आणि शेवटी काय करायचं? शेवटी काय आहे? य. य चा उच्चार कसा करायचा? पूर्ण करायचा. कसा करायचा? पूर्ण करायचा. बघा, आपण क ला काय म्हणतो? क. पण क ला अर्ध म्हणायचे. काय म्हणायचं मग? क. पुन्हा य जोडायचं लगेच. के. काय? के. काय? के. बघा तसंच उदाहरण एक दुसरं बघा, स अर्ध अधिक य काय झालं आता हे? से. काय झालं? से. अगोदर कशाचा उच्चार केला तुम्ही? स चा उच्चार केला. कशाचा केला? स चा. आणि त्याच्यानंतर य चा केला. आलं का लक्षात आता? काय झालं मग हे? से. आता बघा, दोन अक्षरापासून काय होतंय ते जोड अक्षर तयार होतंय, पण ह्याच्यामध्ये तीन अक्षर सुद्धा येतात कधी कधी. कधी कधी काय होतंय? तीन अक्षर येतात. मग कोणते येते? बघा, दोन व्यंजन असतात. दोन कसे असतात व्यंजन? बघा, म व्यंजन आहे, अ व्यंजन आहे आणि अ काय आहे? स्वर आहे. स्वर, स्वर माहिती आहे सगळ्यांना? अ आ इ ई हे काय आहे? स्वर आहे. त्याच्यामधलं हे काय आहे? स्वर आहे. काय आहे? स्वर. मग बघा इथं ह ला काय जोडलंय? म जोडलंय. म्हणजे काय झालं ते? म. काय झालं? म ह अ. पुढं काय येतं? शेवटला अ येतं. येतं का नाही? मग इथं बघा फोड कशी केली आपण. म अर्ध, ह सुद्धा अर्ध आहे का नाही? ह पूर्ण आहे का? नाही. म अर्ध, ह अर्ध आणि अ. म अधिक ह अधिक अ काय झालं? म. काय झालं? म. आता ह्या म पासून एखादा शब्द सांगा बरं.
म्हणजे
म्हणजे बघा, म न जय. कसा वाचला हे? अगोदर काय कशाचा उच्चार केला आपण? म चा केला. कशाचा केला? म चा केला. आणि नंतर ह चा केला. ह्याला काय केलं आपण? जोडलं. म्हणजे काय केलं ह्याला? जोडलं. म न जय. बाकीचे अक्षर कसे करायचे? पूर्ण उच्चारायचे. मन जय किंवा म्हटले. आलं का लक्षात? बघा इथं जोड शब्द दिलेत काही. काय दिले तिथं? जोड शब्द दिले. पहिला शब्द कोणता आहे?
स्वागत.
स्वागत. त्याच्यानंतर मस्त, मस्त. त्याच्यानंतर आम्ही. त्याच्यानंतर हक्क. त्याच्यानंतर सर्व. त्याच्यानंतर प्रमाण आणि कृती. आलं का लक्षात? हे शब्द वाचता येतील सगळ्याला? मी आता सांगितलं ना तुम्हाला. वाचता येतील ना तुम्हाला जोड शब्द? चला आता पुढं काय आहे? कोणता शब्द आहे हे जोड शब्द? हक्क. आता दोन अक्षरापासून काय झालेला आहे? शब्द तयार झालेला आहे. बघा, क ला क जोडलेलं आहे. क ला काय जोडले? क जोडलेलं आहे. त्याचा उच्चार कसा करायचा? क चा अर्धाच उच्चार करायचा. क चा कसा उच्चार करायचा? त्याचा अर्धा. क अर्धा म्हणायचं आणि क पुढचं कसं म्हणायचं? पूर्ण म्हणायचं. क कसं आलं पाहिजे? क. आता मी प ला प जोडलं, कसं वाचणार तुम्ही? प. कसं वाचणार? प. कसं? ह क ह क. बघा पुढचा शब्द बघा अजून. सर्व. सर्व शब्द सुद्धा जोड शब्दामध्ये मोडतो. कसा बघा, स. बघा व ला काय जोडले? र जोडलेलं आहे. हे जे वरचा रफार आहे का, हे काय आहे? र. अगोदर कसं वाचायचं बघा, स र व, सर व. सोबत म्हणायचं हे शेवटचं सर व. त्याच्यानंतर तसंच आहे बघा, काय आहे? प्र मा न. याचा उच्चार कसा करायचा? प चा अगोदर उच्चार करायचा आणि त्याच्यानंतर र चा करायचा. प र मा न, प्र मा न, प र मा न. म्हणजे काय झालं ते? प्र मा न. बघा पुढं आहे, पुढे एक शब्द आहे, कोणता आहे? कृती. कोणता आहे? कृती. तिथं कसा उच्चार करायचा? क चाच उच्चार अगोदर करायचा. क रू टी, कृ टी किंवा कृष्णा म्हणतो का नाही आपण? कृष्णा म्हणतो ना तसं. आता हे सगळे शब्द तुम्हाला वाचता येतील? येतील का? लक्षात राहतील ना? इथं काय उच्चार करायचा अगोदर? मस्त. अगोदर अर्ध्या अक्षराचा उच्चार करायचा, नंतर पूर्ण अक्षराचा. इथं काय करायचं? अगोदर र चा उच्चार करायचा आणि त्याच्यानंतर जे अक्षर असेल त्याचा उच्चार करायचा. इथं काय करायचं? जे अक्षर आहे त्याचा उच्चार करायचा आणि त्याच्यानंतर र चा उच्चार करायचा. प्र. आलं लक्षात?